बातमी पुण्यामधून. पुण्यातील सिंहगड रोडवरती पावसामुळे ट्रॅफिक जाम झालाय. पावसामुळे पुण्यामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील वाहतूक कोंडी पाहायला मिळतेय. पुण्यातील सिंहगड रोडवर पावसामुळे ट्रॅफिक जाम झालाय आणि वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे हे दृश्य आपण पाहतोय. सिंहगड रोडवरील ट्रॅफिकमुळे पुणेकर हे त्रस्त झाले आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यातील ही वाहतूक कोंडी आपण पाहतोय, पावसामुळे पुण्यामध्ये वाहनांच्या रांगाच रांगा पाहायला मिळत आहेत. रोहन.
अगदी बरोबर आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये काल जो आहे तो पाऊस पुण्यामध्ये कमी वेळामध्ये पडलेला पाहायला मिळाला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यातील अनेक रस्ते जे आहेत ते महानगरपालिकेने पावसाळ्यापूर्वी कामं करायची त्यामुळे खोदून ठेवलेले आहेत. त्यामुळे अनेक रस्त्यांवरती काम सुरू असल्याने ते रस्ते बंद करण्याची नामुष्की महापालिकेवरती आलेली आहे आणि कमी वेळामध्ये जास्त पाऊस काल पडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांची गैरसोय झाली आणि काही रस्ते बंद असल्यामुळे अचानक जी आहे ती कामावरून सुटलेली ट्रॅफिक एकाच वेळी पाऊस थांबल्यानंतर निघालेली पाहायला मिळाली. त्यामुळे पुण्यातील अनेक रस्त्यांवरती अशा प्रकारची वाहतूक कोंडी जी आहे ती पाहायला मिळत होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंहगड रोड जो की मोठ्या प्रमाणामध्ये गजबजलेला अनेकदा पाहायला मिळतो आणि सिंहगड रोडवरील नवीन पूल देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीने गजबजलेला पाहायला मिळतो. जवळपास दोन किलोमीटरचा हा असलेला पूल पूर्णतः वाहतूक कोंडीमुळे बंद असलेला आपल्याला पाहायला मिळाला, जाम झालेला पाहायला मिळाला आणि त्यामुळेच हे आपण दृश्य पाहतोय की दृश्यांमध्ये दिसतोय की जवळपास दोन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या होत्या. कारण का पाऊस थांबल्यानंतर सगळी वाहनं जी आहेत ती एकाच वेळी रस्त्यावरती आली आणि त्यानंतर ही सगळी वाहतूक कोंडी जी आहे ती झालेली पाहायला मिळत होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांवरती हा सगळा मनस्ताप सहन करण्याची वेळ जी आहे ती आलेली पाहायला मिळालेली. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये हा सिंहगड रोड असेल किंवा इतर रस्ते असतील, या सगळ्या रस्त्यांवरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी नेमकं पुणे महानगरपालिकेकडून काय उपाययोजना आखल्या जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.